नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोकसभेची निवडणूक वीस मे दोन हजार चोवीस रोजी होणार असून या निवडणुकीत वीस लाख अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या अनुषंगाने कल्याण मतदारसंघाची माहिती देण्याकरता कल्याण लोकसभा निवडणूक अधिकारी सुषमा सातपुते यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी सातपुते म्हणाल्या की दहा लाख पंच्याऐंशी हजार सातशे दहा पुरुष मतदार असून नऊ लाख बत्तीस हजार पाचशे दहा महिला मतदार आहेत. तसेच इतर सातशे अडोतीस मतदार आहेत. त्याचप्रमाणे दहा हजार आठशे दोन दिव्यांग मतदार आहेत, तर पाचशे पासष्ट सैनिक मतदार आहेत. असे एकूण वीस लाख अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यंदा खास करून महिलांसाठी वेगळे मतदान केंद्र, दिव्यांगांसाठी वेगळे मतदान केंद्र व युवकांसाठी वेगळे मतदान केंद्र असे एकूण नऊशे पंचावन्न मतदार बूथ असणार आहेत. तसेच उन्हाचा तडाखा पाहता मंडप, पाण्याची व्यवस्था असणार आहे. तसेच ज्येष्ठांसाठी व दिव्यांगांसाठी पोस्टल मतदानाची व्यवस्था असणार आहे, असे निवडणूक अधिकारी सुषमा सातपुते यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
आपलं मतदानाची प्रक्रिया मतद मतदानाचा दिवस वीस मे आहे. तर लोकसभा मतदारसंघामध्ये, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आदर्श आचारसंहितेचं पालन व्यवस्थित व्हावं आणि सर्व उमेदवारांना, पॉलिटिकल पार्टीजना लेवल प्लेईंग फील्ड मिळा मिळावा याकरिता आपण त्यांच्या खर्चावर आणि त्यांच्या आचरणावर देखरेख ठेवण्यासाठी भरारी पथकं, फ्लाईंग स्क्वॉड्स आणि static surveillance team, video surveillance team ह्यांची स्थापना केलेली आहे. त्याच्यापैकी काही टीम्स कार्यरत झालेल्या आहेत आणि उमेदवारांच्या आणि पक्षाच्या सोयीसाठी कोणतेही कार्यक्रम घ्यायचे असल्यास त्यांना त्यांची देखील सोय करण्यासाठी आमच्या कार्यालयामध्ये वन विंडो सिस्टम कार्यरत केलेली आहे. मतदारांना किंवा नागरिकांना एकोणीसशे पन्नास वन नाईन फाईव्ह झिरो ही हेल्पलाईन कलेक्टर ऑफिसमार्फत कार्यरत आहे. त्याच्यामध्ये लोक फोन करून स्वतःचं नाव कोणत्या यादीमध्ये कुठे आहे तेही शोधू शकतात. वेबसाईटवर देखील वोटर सर्च इंजिन ॲक्टिवेटेड आहे. आपल्याकडे पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये वीस स्टॅटिक सर्वेलन्स टीम आपण नेमत आहोत, जे वीस ठिकाणी वीस नेमत आहोत म्हणजे वीस into three twenty four by seven, आठ आठ तासाच्या ड्युट्यांमध्ये एकूण बघायला गेलं तर साठ स्टॅटिक सर्वेलन्स टीम कार्यरत असतील चोवीस तासासाठी आणि वीस ठिकाणी ते पूर्ण मतदारसंघामध्ये महत्त्वपूर्ण लोकेशन्सला तपासण्या करतील. त्याशिवाय प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे सहा मतदारसंघामध्ये प्रत्येकी तीन round the clock three into three twenty four nine nine into सहा एवढे आपले फ्लाईंग स्क्वॉड्स देखील कार्यरत असतील. जसे जसे कार्यक्रमाच्या सुरुवात होतील त्या कार्यक्रमांना आम्ही आमच्या व्हिडिओ सर्वेलन्स टीमच्या पथकांमार्फत त्यांच्यावर देखरेख ठेवू आणि शांत व फेअर मॅनरमध्ये आपला इलेक्शनची प्रक्रिया पूर्ण पार होईल याची आम्ही पूर्ण खात्री करू.
एकूण मतदार अ, किती आहे? थोडं वर्गनिहाय.
चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण वीस लाख अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न मतदार आहेत. त्यापैकी एक लाख आठ पंच्याऐंशी हजार सातशे दहा पुरुष आहेत, नऊ लाख बत्तीस हजार पाचशे दहा स्त्री आहेत आणि थर्ड जेंडर सातशे अडतीस आहे. ह्या मतदारांपैकी पंच्याऐंशी वर्षाच्या वरील मतदार आहेत अठरा हजार एकशे एकोणऐंशी आणि दिव्यांग मतदार आहे दहा हजार आठशे दोन. जेंडर रेशिओ जर बघायला गेलं तर आपल्याकडे प्रत्येक हजार वोटर मागे, पुरुष वोटर्स मागे एट फिफ्टी नाईन महिला वोटर्स आहेत. सैन्य दलातील मतदार आपल्याकडे पाचशे पासष्ट आहेत आणि नवमतदार म्हणजे अठरा ते एकोणीस वयोगटातील बावीस हजार एकशे एकोणऐंशी मतदार आपले नवमतदार आहेत. वीस ते एकोणतीस वयोगटातील तीन लाख अकरा हजार सहाशे चौऱ्याण्णव मतदार आपल्याकडे ह्या मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत.
अ, कर्मचाऱ्यांचा एकूण किती फौजफाटा या मतदारसंघामध्ये असतो?
पोलिंग स्टेशनवर आवश्यक असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या साधारण दहा हजार आहे. त्याशिवाय पोलीस कर्मचारी, ड्रायव्हर्स, व्हिडिओग्राफर्स हे सगळे धरता साधारण आणि प्रत्येक असेंब्लीच्या लेवलवर जे कार्यरत कर्मचारी आहेत हे सगळे पकडता किमान तेरा हजारच्या आसपास कर्मचारी कार्यरत असतील.
मतदानाचा टक्का वाढावा याकरता काय प्रशासनाची व्यवस्था असणार आहे?
मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता पहिली गोष्ट आपण जे नवमतदार आहेत किंवा जे आतापर्यंत यादीमधून सुटलेले होते त्या सगळ्यांची मतदार नोंदणी करून घेण्याचे पुरेपूर एक वर्षभरामध्ये प्रयत्न केलेले आहेत. अजूनही कमिशनने पूर्वी एक जानेवारी ही आपली अर्हता दिनांक असायची, म्हणजे मतदार नोंदणी करताना त्याचं वय एक जानेवारीला त्या वर्षाच्या अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे होतं. पण आता कमिशनने आणखीन लोकांना नाव नोंदवता यावं त्याकरिता वर्षातून चार क्वार्टर्सला, जसं फर्स्ट एप्रिल, फर्स्ट जानेवारी अशा तीन तीन महिन्याच्या नंतरची जी पहिली तारीख आहे ती अर्हता दिनांक केल्यामुळे इवन आजही कुणाचं नाव राहिलं असेल आणि त्याचं वय अठरा वर्षाच्या वर एक एप्रिलला होणार असेल तर त्या तारखेपर्यंत ज्यांचं वय अठरा वर्ष होणार त्यांची नोंदणी होऊ शकते. आयोगाकडून ना वेळोवेळी पर्यायी कोणते डॉक्युमेंट आहेत, जर कुणाकडे एपिक नसेल तर कोणते पर्यायी फोटो डॉक्युमेंटच्या आधारे मतदान करता येईल ही वेळोवेळी यादी येत असते. आता जी मी वाचली ती समजा त्याच्यानंतर नवीन आली तर ती नवीन आम्ही मतदान केंद्राच्या साहित्यामध्ये पी आर ओला ब्रीफ पण करतो आणि पी आर ओला पण सांगतो आम्ही तुम्हाला आणि उमेदवारांना पण देऊ ती यादी की कोणत्याच. आता मागची जी आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, मनरेगा जॉब कार्ड आहे, Passbook with photograph issued by bank or post office आहे. Health insurance smart card issued under the scheme of Ministry of Labour, driving licence, PAN card, smart card issued by the Registrar General of India under National Population Register, Indian passport, pension document with photograph, service identity cards with photograph issued to employees by central, state, P S U or public limited companies, official identity cards issued by M to M Ps, M L As, M M L Cs आणि unique disability I D card issued by Ministry of Social Justice and Empowerment, Government of India. हे आता सध्या डॉक्युमेंट आहे. ह्याच्यात बदल झाला तर तो आम्ही कळवू. हो हो एकच.
मॅडम, टपाल यंत्रणा आणि जे पंच्याऐंशी वर्षाच्या नागरिकांसाठी तुम्ही
Voter services portal जे आहे ना, from there you can download from anywhere in India.
हां, Voter services portal. आता एक प्रश्न जो होता की मतदारांना त्यांचं नाव, वोटर सर्व्हिसेस पोर्टल आहे, त्याच्यावर जाऊन कुठेही डाउनलोड करू शकता इंटरनेटवरून. त्याच्यावरून आपलं नाव तुम्हाला मतदार यादीमध्ये शोधता येतं.
वृद्ध नागरिकांना तुम्ही काही ते घरी जाऊन मतदानाची व्यवस्था करणार आहात, त्याबद्दल?
आयोगाच्या निर्देशानुसार पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त ज्यांचं मत वय आहे, मतदार यादीमध्ये तसं नोंद आहे, आणि दिव्यांग मतदार ज्यांचं अपंगत्वाचं प्रमाण चाळीस टक्केपेक्षा जास्त आहे, अशा मतदारांकरिता आयोगाने टपाली मतपत्रिकेची सोय आता उपलब्ध करून दिलेली आहे. आमच्या बी एल ओच्या मार्फत त्यांना बारा डचा अर्जचा नमुना आहे तो टपाली मतपत्रिकेसाठी ह्या वर्गासाठी, ज्याला ॲबसेंटी वोटर सिनियर सिटीजन आणि ॲबसेंटी वोटर फिजिकली डिसेबल्ड अशी कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये उपलब्ध करून द्यायचा आहे. बी एल ओच्या बी एल ओ ते वाटणार आहेत, त्याची पोहोच घेणार आहे.
सुट्ट्यांचा काळ आहे, नागरिक जे आहे ते.
तो आता पुढचं ऐका ना, तुम्ही संपवता ना. त्याची पोहोच घेणार आहेत. पोहोच घेऊन झाल्यानंतर त्या मतदारांनी आमची नोटिफिकेशन सव्वीस एप्रिलला प्रसिद्ध होतीये, तर त्याच्या पाच दिवसाच्या आत आमच्याकडे जर तो भरून दिला, म्हणजे त्यांनी त्याच्यात सहमती दाखवली की मला टपाली मतपत्रिकेने मतदान करायचं आहे, तर त्यांनी दाखवलं तशी सहमती दिली तर आम्ही त्या लोकांना किती लोकांची सहमती येते त्यानुसार टीम्स आम्हाला फॉर्म कराव्या लागतील आणि शेड्यूल त्यानुसार ठरवावं लागेल. मग त्यांचं मतदान आमचं मतदानाच्या एक दिवस आधीपर्यंत तरी संपायला हवं. म्हणजे आमची तशी नियोजन असेल की पोल डे वीस मेला आहे तर किमान मॅक्सिमम एकोणीस मेपर्यंत आम्हाला ते काम पूर्ण करून घ्यावं लागेल त्यांचं वोटिंग.
मॅडम, एक निवडणूक प्रक्रियेमध्ये जे लोक काम करतायत आता, त्यांना समजा वोटिंग करायचं तर त्यांचं काय म्हणजे पद्धत कशी आहे त्यांची?
मी सांगते आता आपलं पोल डे वीस मेला आहे आणि आम्ही लोक सगळे सरकारी कर्मचारी, आम्हाला कंपल्सरी पोल डेला इथेच राहायला लागणार आहे. माझं नाव दुसऱ्या मतदारसंघामध्ये असेल आणि त्या ठिकाणी पण वीस मेलाच वोटिंग असेल तर मी नमुना नंबर बारामध्ये पोस्टल बॅलेटसाठी ॲप्लिकेशन करू शकते. दुसरा मतदारसंघ म्हणजे दुसरा पार्लमेंटरी, कारण हे पार्लमेंटरी इलेक्शन आहे आणि माझं नाव ह्याच मतदारसंघामध्ये असेल पार्लमेंटरीमध्ये तर मला इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटसाठी अर्ज म्हणजे बारा अचा नमुना आहे.
बारा अच्या नमुन्यामध्ये अर्ज रिटर्निंग ऑफिसरकडे केला की रिटर्निंग ऑफिसर त्यांना इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट जारी करतात आणि त्याच्या आधारे ते मतदानाच्या दिवशी त्यांचं केंद्र जे को होतं जिथे नोंदणी आहे त्याच्याशिवाय त्यांची ड्युटी जिथे ज्या केंद्रावर लागली त्या केंद्रावर डायरेक्ट मशीनमध्येच मतदान देतात. आणि ते दुसऱ्या पार्लमेंटरीवाले असतील तर त्यांना पोस्टल बॅलेटचा लखोटा येतो आर ओकडून, अर्ज त्यांनी बारा नंबरमध्ये केला तर त्या लखोट्याच्या आधारे ते लखोटा घेऊन आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आम्ही पोस्टल बॅलेट फॅसिलिटेशन सेंटर तयार करणार आहोत. तिकडे त्यांना तो लखोटा इश्यू होईल, तिथेच त्यांनी बॅलेटिंग सेक्शनमध्ये वोटिंग करायचं आणि आम्हाला तो लखोटा परत द्यायचा आणि तो लखोटा आम्ही परत त्या आर ओला पाठवायचा. मी मतदान केलं आहे हे सांगता यायला पाहिजे म्हणून मतदान पण करायला पाहिजे.
मतदान यादीमध्ये काही बाहेरील नावंसुद्धा आहेत, तर त्याच्याविषयी काही माहिती घेतली आहे?
बाहेरील नावं जर कुणाची आहे असं कुणाला ठामपणे वाटत असेल तर त्यासाठी फॉर्म नंबर सात हा एक पर्याय आहे, तो प्रत्येकाने भरण्यासाठी परमिशन आहे. म्हणजे तुम्हाला दुसऱ्या कोणत्या व्यक्तीबद्दल अशी शंका असेल तर तुम्ही तो फॉर्म नंबर सात आक्षेपाचा तुमच्या मतदारसंघामध्ये भरू शकता आणि त्याच्यासोबत पुरावे जोडायचे. संबंधित ई आर ओ त्याच्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये निर्णय घेऊ शकतात आणि दोघांना सुनावणी देऊन ते निर्णय ठरवू शकतात.
अ, मॅडम, आपण सांगितलं की अ, राजकीय पक्षांच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची पण मीटिंग झाली, तर या मीटिंगमध्ये नेमकं आयोगाकडून त्यांना काय सूचना दिल्या गेल्या?
आयोगाकडून त्यांच्या वेबसाईटवर देखील आहे आणि आमच्याकडे पण उपलब्ध असलेल्या आचारसंहिता पालनाविषयी ज्या तरतुदी आहेत त्या आम्ही त्यांना समजावून सांगितल्या. तसेच उमेदवारांना उमेदवाराचा खर्च पार्लमेंटमध्ये किती मर्यादा आहे ते सांगण्यात आलं. त्यांनी उमेदवारी अर्ज भरताना काय खबरदारी घ्यावी, ॲफिडेविट नमुना ते सांगण्यात आलं. खर्चाच्या बाबतीत नमू विहित नमुन्यातील नोंदवही ठेवणे अपेक्षित आहे. त्यानंतर खर्च इतक्या दिवसांमध्ये परत कमिशनला निकाल झाल्यानंतर भलेही उमेदवारी अर्ज मागे जरी घेतला तरी तो करणं बंधनकारक आहे ह्याच्याबद्दल सांगण्यात आले. जनरल माहिती देण्यात आली. अजून उमेदवार फायनल व्हायचे.
खर खर्चाची मर्यादा अ, तुम्ही सांगितली.
पंच्याण्णव लाख पार्लमेंटमध्ये, पंच्याण्णव लाख महाराष्ट्रामध्येही पंच्याण्णव लाख ही मर्यादा आहे.
लोकशाही बळकट करण्यासाठी बरेचसे नागरिक ते एन्जॉय सुट्टी सुट्टीचं म्हणजे एन्जॉय म्हणून करतात, ते मतदान प्रक्रियेमध्ये भाग भागच घेत नाही. अशा नागरिकांसाठी आयोगाच्या माध्यमातून काय पनिशमेंट असेल?
पनिशमेंटचं तर आता काही तरतूद नाही, परंतु आम्ही भावनिक आवाहन करतोय. आपण पण ते करू करावं आम्हाला असं वाटतं की आम्ही प्रयत्न भरसक करतोय बूथ लेवल ऑफिसरच्या माध्यमातून, बूथ लेवल अवेअरनेस ग्रुपच्या माध्यमातून की मतदानाच्या दिवशी मतदान करा, आम्ही आपला मूलभूत हक्क बजवा. असं आवाहन करू इच्छिते की मी साधारण वीस वर्षापूर्वीपासून निवडणुकीच्या ड्युटीमध्ये आहे. तर माझी जेव्हापासून निवडणुकीची ड्युटी झाली सुरू तेव्हापासून मला मतदानाच्या दिवशी मतदान करता येत नाही केंद्रावर जाऊन. तर मी एकही मतदान असं सोडलं नाही ज्यावेळेस माझं मतदान झालं नाही. म्हणजे आम्ही बारा नंबरचा अर्ज भरून टपाली मतपत्रिका प्राप्त करून का होईना आम्ही मतदान केलेलं आहे. तुम्ही पोलिंग कर्मचारी नसाल तर किमान वोटर म्हणून आपलं जे नाव मतदार यादीमध्ये आहे त्याचा कर्तव्य बजावून मतदान करा आणि कसल्याही आमिषाला बळी न पडता आपण मतदान फ्री अँड फेअर पद्धतीने डिसिजन घेऊन करावं, असे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते आपल्यामार्फत.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.